मित्रांनो, जो आपल्या वचनांवर ठाम असतो आणि जो चेहऱ्यावरून नव्हे तर अगदी मनापासून चांगला असतो, अशा व्यक्तींना आपल्या हृदयात जागा द्या. स्पष्ट बोलणारी व्यक्ती चांगल्या काट्यासारखी असते. ते तुम्हाला निश्चितपणे काही वेळा आपल्याला दुखावते, पण त्यांच्या स्पष्ट बोलण्यामुळे होणारे फायदे हे आयुष्यभर टिकतात. जर तुम्ही एखाद्याला एकदा माफ केले तर तुम्ही शहाणे आहात. जर तुम्ही त्या व्यक्तीला दुसऱ्यांदा माफ केले तर तुम्ही खूप कोमल मनाचे आहात. पण जर तुम्ही तिसऱ्यांदा त्या व्यक्तीला माफ केले तर तुम्ही या जगातील सर्वात मोठा मूर्ख माणूस आहात. आयुष्यातील सर्वात महागडी गोष्ट तुमचा वर्तमान, जो एकदा गेला तर या जगाची संपत्ती देऊनही आपण ते विकत घेऊ शकत नाही. आपले विचार आपल्याला घडवतात, म्हणूनच आपल्या विचारांवर लक्ष केंद्रित करा, शब्दांवर नाही. विचार सदैव जिवंत असतात. जसे पृथ्वीवर हवामानात बदल होतो, त्याचप्रमाणे जीवनात सुख दुःख येत राहतात. हजारोंच्या गर्दीतही वाईट तुम्हाला सापडेल, जसे गायींच्या कळपात वासराला त्याची आई सापडते. पण जो देवावर मनापासून विश्वास ठेवतो त्याला वाईटातही चांगलं सापडतं. खूप हसणारा आणि बोलणारा माणूस जर शांत झाला तर तो आतून तुटला आहे असे समजावे. कधीही स्वतःचा अभिमान बाळगू नका. दगडही जड होऊन पाण्यात त्याचे अस्तित्व हरवून बसतो. जर देव तुम्हाला जास्त वाट पाहायला लावत असेल तर कदाचित तुम्ही जे मागितले आहे त्यापेक्षा तो तुम्हाला जास्त देईल. भक्तांनो, हा टप्पाही निघून जाईल, जरा धीर धरा. आनंद थांबला नसेल तर दुःखांचा काय उपयोग? मन अस्वस्थ असेल तर काहीही करू नका. देवाला सांगून थांबवा, देवाचे नाव घ्या. बुद्धीने पैसा कमावता येतो, पण पैशाने बुद्धिमत्ता विकत घेता येत नाही. जेव्हा इतरांसाठी जगायचो तेव्हा आपल्याबद्दल कोणाचीही तक्रार नव्हती. मात्र जेव्हा स्वतःसाठी थोडे विचार करायला लागलो तर हे जग शत्रू झाले. जीवनाचा अनुभव दर्शवतो की लहान व्यक्ती मोठ्या प्रसंगी उपयोगी पडू शकते आणि मोठी व्यक्ती छोट्या गोष्टींवर आपली स्थिती दर्शवते. तुमच्या हातून कोणीही काही हिसकावून घेऊ शकतो, पण तुमच्या नशिबातून काही घेऊ शकत नाही. आयुष्यात पुढे जायचं असेल तर नशिबावर विसंबून राहू नका. स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. दार लहान असून सुद्धा ज्याने तुमच्या घरात नतमस्तक होऊन आत प्रवेश केला तो तुमचा आहे हे समजून घ्या.
भगवंतावर श्रद्धा असेल तर अडचणीतही मार्ग निघतो. ज्याला ज्ञान आहे त्याला समजवता येते, जो अज्ञानी आहे त्यालाही समजवता येते, पण जो अहंकारी आहे त्याला कोणीही समजावू शकत नाही. फक्त वेळच हे स्पष्ट करते. अनोळखी लोकांच्या प्रेमावर कसा विश्वास ठेवू? प्रियजनांच्या पराभवावर आजकाल आपलीच माणसे मजा घेतात. जेव्हा गरजेची गोष्ट असते तेव्हा प्रत्येकाची जीभ गोड होते. तुम्ही जितके सत्यवादी असाल तितके तुम्ही एकटे राहाल. जेव्हा जेव्हा आयुष्य तुम्हाला रडवते तेव्हा समजून घ्या की आयुष्य तुम्हाला रडवत नाही, तर तुम्हाला काहीतरी नवीन शिकवत आहे. पण फार कमी लोकांना या गोष्टीचा अर्थ कळतो. एखाद्यावर जास्त रागवण्यापेक्षा आपल्या आयुष्यात कोणाचे तरी महत्त्व कमी करणे चांगले. सर्व काही माहीत असूनही जर तुम्ही चुकीला चुकीचे म्हणू शकत नसाल, तुमच्या हक्कासाठी कधीही लढू शकत नाही. आनंदी राहायला पाहिजे, बाकी तर सर्व चालूच राहील. कुणी स्वतःला दुसऱ्यापासून वेगळे करत राहील तर कुणी दुसरा त्याला भेटत राहील. कोणतेही नातेसंबंध वाटे करून नव्हे तर दोघांच्या सहभागाने चालते. जी व्यक्ती तुमच्या दुःखात आपले सुख विसरते त्या व्यक्तीपेक्षा तुमच्या जवळचे कुणीही असू शकत नाही. जर तुम्ही आयुष्यात हळू चालणे कधीच थांबवले नाही तर माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्ही सर्वात वेगाने धावत आहात. एखाद्या व्यक्तीला रागाच्या अवस्थेत पाहिल्यावर जितके पटकन ओळखता येते तितके तुम्ही त्याला वर्षानुवर्ष ओळखू शकत नाही. जेव्हा लोक मार्ग वेगळे करण्याचा निर्णय घेतात तेव्हा ते सर्वप्रथम एकमेकांशी बोलणे टाळतात. चुका प्रत्येक माणसाकडून होत असतात, पण चूक दुरुस्त करणारी व्यक्ती तीच असते ज्याचे मन स्वच्छ असते आणि त्याला नाती गमवायची नसतात. राग वाईट असतो, पण तो कुठे गरजेचा असतो तेही दाखवले पाहिजे. अन्यथा चूक करणाऱ्याला आपण चुकीचे करत आहोत हे समजणार नाही आणि तो नेहमीच तुमच्याशी असेच वागेल. अनुभव सांगतो की एखाद्यावर पूर्ण विश्वास ठेवण्याचा प्रयत्न करा, तीच व्यक्ती पुढे तुम्हाला कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नये असा धडा शिकवेल. एक गोष्ट अगदी खरी आहे की आपण नवीन लोकांसोबत कितीही आनंदी असलो तरी जेव्हा ते आपल्याला दुखावतात तेव्हा आपल्याला जुने लोक आठवतात.
विश्वास तुटला तर तो परत येत नाही. खरा प्रियकर फक्त तुमच्याबद्दल वाईट बोलू शकतो, मात्र तुमचं कधीच वाईट करू शकत नाही, कारण त्याच्या नाराजीत तुमच्याबद्दल काळजी आणि तुमच्याबद्दल खरी आपुलकी असते. जे चुका करतात ते माफीचे पात्र असतात, हुशार माणसे नाहीत. आयुष्यभर आनंदी राहायचं असेल तर स्वतःला असे बनवा की कोणी सोबत असो वा नसो, कशाचेही दुःख होऊ नये. माणूस एकाकी होतो कारण तो आपल्या प्रियजनांना सोडण्यासाठी अनोळखी लोकांकडून सल्ला घेतो. जमीन चांगली असू शकते, खत चांगले असू शकते, पण पाणी खारट असेल तर फुले तिथे येत नाहीत. भावना चांगल्या असतील तर कर्मही चांगले होईल, पण बोलणे वाईट असेल तर नाते कधीच टिकत नाही. आपली श्रद्धा आणि धर्म विकून कमावलेल्या पैशाचा काही उपयोग नाही. शेवटी ते सोडून द्यावे, हे तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. रात्र जितकी गडद तितके तारे चमकतात. आपले दुःख जितके खोल तितका देव आपल्या जवळ असतो. तुमची खूप काळजी घेणाऱ्या व्यक्तीकडे कधीही दुर्लक्ष करू नका, नाहीतर एक दिवस तुम्हाला कळेल की दगड गोळा करता करता तुम्ही हिरा गमावला आहे. नाती बनवली जातात आणि आपली गरज संपल्यानंतर बनवलेल्या नात्यांकडेही पाठ फिरवली जाते. जर तुम्ही तुमच्या मनापासून जीवनात मित्र आणि चित्रे बनवली तर त्यांचे रंग नक्कीच चमकतील. ज्यांना समजू शकत नाही त्यांच्याशी तडजोड करू नका, त्यापेक्षा एकटे राहणे चांगले आहे. निदान मनशांती तरी असेल. हल्ली लोक मनापासून मिळालेल्या आदराने खुश होत नाहीत. जे त्यांची खुशामत करतात त्यांचा त्यांना अभिमान वाटतो. हेच सत्य आहे, ते तसं दाखवतात. विश्वास ठेवा, पण आई आणि देवाशिवाय कोणावरही विश्वास ठेवू नका. राग आल्यावर दोष कोणाचाही असला तरी ज्याच्यावर खूप प्रेम आहे तोच प्रथम बोलू लागतो. आयुष्यात एकटे राहिलो तरी बळजबरीने कोणाशी तरी नाते जोडावे, मात्र ते पूर्ण करण्याचा आग्रह धरू नका. सापाच्या दातात, विंचूच्या नांगीत आणि माणसाच्या मनात किती विष आहे हे कोणीच सांगू शकत नाही. त्यांच्यापासून नेहमीच काळजी घ्या. सत्य सिद्ध करण्याचा आग्रह धरण्याची गरज नाही, कारण सत्य स्वतःच योग्य वेळी सिद्ध होते. आयुष्यात दोन गोष्टींचा कधीही गर्व करू नका, पैसा आणि चेहरा.
गरिबी यायला वेळ लागत नाही आणि अपघातात चेहरा बदलायला वेळ लागत नाही. प्रेमाने भरलेले डोळे, आदराने टेकलेले डोके, सहकार्य करणारे हात, योग्य मार्गावर चालणारे पाय आणि सत्याशी जोडलेला आत्मा या भगवंताच्या आवडत्या गोष्टी आहेत. तुम्ही बरोबर असाल तर तुम्हाला रागवायची गरज नाही, पण जर तुम्ही चुकत असाल तर तुम्हाला रागवण्याचा अधिकार नाही. फसवणुकीत एकटे राहणे, शांततेने जगणे, स्वतःवर विश्वास ठेवणे हे चांगले. तुमची कथा एक दिवस नक्कीच मोठी कथा बनेल. विनोद आणि पैसा हुशारीने खर्च करावा. जीवन म्हणजे संघर्ष, याला घाबरू नका, लढायला शिका. एकदा तुमची झोप उडाली तरी चालेल, ते बरं होईल, पण तुमची स्वप्न कधीही मोडू देऊ नका. तुम्ही कितीही मोठे झालात तरी चालेल, जर तुमच्यात माणुसकी नसेल तर सर्व काही व्यर्थ आहे. तुम्हाला जे काही करायचे आहे स्वतः करण्यासाठी वेळेवर विसंबून राहूनही फसवणूक होऊ शकते. हे जीवनाचे तत्व बनवा. जो तुमचा आदर करत नाही त्याच्याजवळ कधीही जाऊ नका, कारण जीवनात जे घडेल ते एकतर चांगले किंवा मोठे असेल. जे होईल ते आपल्या कृतीचे परिणाम असेल. जसा दिवा तेलाशिवाय जळत नाही, त्याचप्रमाणे भगवंताच्या कृपेने मनुष्य जीवनात यशस्वी होऊ शकत नाही. जीवनात कोणतेही काम करण्यापूर्वी एकदा भगवंताचे स्मरण करणे आवश्यक आहे की मी जे करणार आहे ते देवाला मान्य होईल की नाही. असे केल्याने तुम्ही आयुष्यात कोणतेही चुकीचे काम करणार नाही. जर तुम्ही एखाद्याचे चांगले करू शकत नसाल तर वाईटही करू नका. जर तुम्ही आदर करू शकत नसाल तर विनाकारण अपमान करू नका. तुम्ही जितकी काळजी घ्याल तितके तुम्ही संकटात पडाल आणि ज्या दिवशी तुम्ही लोकांची काळजी घेणे बंद कराल, लोक तुम्हाला त्रास देणे बंद करतील. तुम्ही काय आणले आहे आणि काय सोबत घेऊन जाणार आहात, हे आयुष्य म्हणजे दोन दिवसांची जत्रा आहे. एक दिवस सगळे इथेच सोडून निघून जातील. शहाणा माणसाला सुडाची भावना कधीच नसते, कारण त्याला माहीत असते योग्य कृती आणि योग्य वेळ आल्यावर देव सर्वांचा हिशोब घेतो. स्वतःच्या विचारांची आणि संगतीची विशेष काळजी घ्या, कारण यश नेहमी चांगल्या विचारांनीच मिळते. ते चांगले विचार चांगल्या माणसांच्या संपर्कातून येतात. एकतर गप्प राहा किंवा मौनापेक्षा मौल्यवान असे शब्द बोला. स्वतःसाठी सत्य, इतरांवर प्रेम, सर्वांप्रती करुणा हे जीवनाचे व्याकरण आहे. फूल कितीही सुंदर असले तरी त्याची स्तुती त्याच्या सुगंधाने होते. माणूस कितीही मोठा असला तरी त्याच्या गुणांमुळे त्याचा आदर होतो.
एकदा एका गावात एक साधू राहत होता, ज्याची देवावर खूप श्रद्धा होती. एकेकाळी तो साधू झाडाखाली बसून देवाचे स्मरण करत होता आणि अचानक पूर आला. आजूबाजूला फक्त पाणीच पाणी होतं. प्रत्येकजण स्वतःला वाचवण्यासाठी डोंगराच्या माथ्यावर पळू लागला. त्यापैकी एकाने त्या माणसाला पाहिले. अशा स्थितीतही साधू भगवंताची प्रार्थना करत असतो आणि विचार केला की हे साधू स्वतःला वाचवण्यासाठी कुठेही का जात नाही. म्हणून तो त्या साधूला म्हणाला, तुम्ही का जात नाही? तुम्ही माझ्याबरोबर डोंगराच्या माथ्यावर चला, नाहीतर बुडून मराल. साधू म्हणाला, आमचे काय होईल? देवाची मी एवढी भक्ती करतो की मला तो काही होऊ देणार नाही. मला वाचवायला देव स्वतः येईल. हळूहळू पाणी साधूच्या कमरेपर्यंत पोहोचले. तेथील लोक तिथून त्याचे नाव बोट घेऊन बाहेर पडू लागले. त्यातील एक जण साधूला म्हणाला, अहो, तुमच्या कमरेपर्यंत पाणी आले आहे, तुम्ही आमच्या सोबत चला. साधू म्हणाला, नाही नाही, देवच मला वाचवणार. आणि ते लोक नावही घेऊन तिथून निघून गेले. काही वेळाने पाणी इतके वाढले की साधूंच्या तोंडाच्या पातळीपर्यंत पोहोचले. आता लोकांना वाचवण्यासाठी त्यांनी हेलिकॉप्टरने त्यांना बाहेर काढण्यास सुरुवात केली. साधूकडे एक हेलिकॉप्टर आले आणि जे शेवटचे हेलिकॉप्टर होते, साधूजवळ दोरी खाली फेकली आणि म्हणाले, धरून वर ये, नाहीतर बुडाल. हे शेवटचे हेलिकॉप्टर आहे आणि तुमच्याकडे दुसरा मार्ग नाही इथून सुटण्यासाठी. साधू म्हणाला की तू दोरी मागे घे आणि निघून जा. माझी देवावर श्रद्धा आहे, तो नक्कीच मला वाचवायला येईल. पाणी खूप वर आले आणि झाडही बुडाले आणि साधूचाही बुडून मृत्यू झाला. मृत्यूनंतर साधू देवाकडे गेला आणि म्हणाला की हे देवा, मी आयुष्यभर तुझ्या मागे आलो आहे. माझे संपूर्ण आयुष्य तुझ्या भक्तीत घालवले, तरीही तू मला वाचवायला येशील या विश्वासाने वाट पाहिली, पण तिथे मी बुडून मरण पावलो, पण तू आला नाहीस. देव असे का केलं? देव म्हणाला, अरे मूर्ख माणसा, मी एकदा नाही तर तीनदा आलो होतो. तिन्ही वेळा मीच होतो. पहिले पायी आलो, दुसरे बोटीने आलो, तिसरे हेलिकॉप्टरने. पण तू माझी एकही संधी ओळखली नाहीस. तू कशाची वाट पाहत होता हे माहीत नाही. भक्तांनो, त्याचप्रमाणे देव आपल्याला जीवनात अनेक संधी देतो, परंतु आपण सर्वजण संधी नाकारतो आणि आपण कशाची तरी वाट पाहतो आणि ती संधी आल्यानंतर तेव्हाच मी ते करीन अशी आपली गोड समज असते. या गोष्टीला चिकटून राहिल्याने काही काळानंतर ती संधी हातातून निसटते आणि आपण त्यामुळे काही करू शकलो नाही. मित्रांनो, असे करू नये. तुम्हाला जे पाहिजे ते करा. आज आणि आत्ताच करायला सुरुवात केली पाहिजे. तुम्ही या गोष्टीशी सहमत असाल तर माझा देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तसेच या चॅनलवर तुम्ही नवीन असाल या चॅनलला आता सबस्क्राईब करा. सोबतच घंटी प्रेस करून ऑल व्हिडिओला सिलेक्ट करा. त्यामुळे आपला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचेल. धन्यवाद.